आज बनवूया जगातील सर्वात सोपा रवा केक. त्यासाठी इथे आपण काय काय साहित्य घेतले ते सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, प्लीज चेक करा. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात सगळं साहित्य टाकून घ्यायचंय. रवा, दही, दूध, साखर, मिल्क पावडर आणि हे मिश्रण सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. रवा केकची खासियत हीच आहे की तो पूर्णपणे एगलेस आहे, कोणतीही महागडी सामग्री नाही आणि सुरुवातीच्याही व्यक्तीने तो 100% यशस्वीरित्या बनवता येईल असा आहे. आता हे मिश्रण अशा कन्सिस्टन्सीमध्ये आलं की एका बाउलमध्ये काढून ते 15 मिनिटांसाठी आपल्याला बाजूला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पुन्हा एकदा त्यात baking powder, baking soda, vanilla essence टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. रवा केकची खासियत हीच की तो पूर्णपणे एगलेस आहे, कोणतीही महागडी सामग्री नाही आणि सुरुवातीच्या व्यक्तीने तो 100% यशस्वीपणे बनवावा असा आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून आपण एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. मी टीन आधीच तयार करून ठेवला होता. वरतून तुटी फ्रुटी टाकायची आवडीनुसार आणि बदामाचे काप टाकून घ्यायचे. 5 मिनिटं आधीच कढई आपण इथे प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिली होती. आता हा केक आपण शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे 30 ते 40 मिनिटांसाठी. इथे आपला केक मस्त 30 मिनिटांनंतर शिजलेला आहे. केक शिजलाय की नाही पाहण्यासाठी टूथपिक टाकून बघायची, ती क्लीन निघाली की याचा अर्थ इथे आपला केक व्यवस्थित शिजलेला आहे. रव्याचे सुंदर जाळीदार पोत, सुगंधी व्हॅनिला इसेन्स, हलका गोडवा आणि तोंडात विरघळणारा टेक्स्चर जवळजवळ बेकरीतून आणल्यासारखाच. शिवाय हा केक मुलांना टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग आजच्या घरच्या घरी बनवूया हा कमाल रवा केक. Iyengar style रवा केकची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, रेसिपी शेअर करा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.